ट्रक चालकांचा संप मिटला तरी ट्रक चालक कामावर येईना, जिल्हाधिकारी व संघटनेने केले हे आवाहन. भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीस बाबत गैरसमज पसरून काही चालकांकडून कामबंदची भूमिका घेतली जात आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्था ठप्प होत आहे. वास्तविक ऑल इंडिया ट्रान्सपोर्टशी चर्चेनंतर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस लागू करण्यात येणार याबाबत शासनाने आश्वासन दिले आहे. त्यामुळे चालकांमध्ये हा कायदा लागू करण्याबाबतचा गैरसमज अथवा अफवा पसरू नये असे आवाहन संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र फड यांनी केले आहे. अध्यक्ष राजेंद्र फड यांनी म्हटले आहे की भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस लागू करण्याबाबत ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट संघटनेने संप पुकारल्यानंतर शासनाच्या प्रतिनिधींशी चर्चा केल्यानंतर ऑल इंडिया ट्रान्सपोर्टशी चर्चेनंतर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस लागू करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. मात्र काही लोकांकडून अफवा पसरविल्या जात असल्याने चालकांनी विरोधी भूमिका घेत काही ठिकाणी काम बंद करण्यात आले आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्था ठप्प होत आहे. त्यामुळे कुणीही चालकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरू नये असे आवाहन राजेंद्र फड यांनी संघटनेच्या वतीने केले आहे. दरम्यान ट्रक चालकांच्या विविध प्रश्नांची केंद्र सरकारने दखल घेतली असून चालकांनी तत्काळ कामावर रुजू होत जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन Nashik चे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. केंद्र सरकारने भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा ऑब्लिक दोन अन्वये दहा वर्ष तुरुंगवास आणि दंडाबाबतच्या तरतुदीबाबत ट्रक चालकांच्या चिंतेची दखल घेतली आहे. याबाबत ऑल इंडिया मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. नवे कायदे आणि तरतुदी अद्याप अंमलात आलेल्या नाहीत हे सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचे आहे. भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा ऑब्लिक दोन लागू करण्याचा निर्णय ऑल इंडिया मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसशी सल्लामसलत केल्यानंतरच घेतला जाईल. त्यामुळे Nashik जिल्ह्यातील सर्व ट्रक चालकांनी कामावर रुजू व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.